हिंगोली जिल्ह्याच्या kalamnuri तालुक्यातील मसोडे येथील एका घराला जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. विशेष बाब म्हणजे या घराला जाळण्याचा प्रयत्न चक्क याच विधानसभेच्या आमदाराच्या कार्यकर्त्यांनी केल्याचा आरोप या घराचे मालक माधवरामजी भालेराव यांनी केला आहे.
मी त्या दिवशी बाळापूर येथे होतो. नंतर घरून फोन आला की तुमच्या वडिलांना मारहाण झाली म्हणून जीव घेण्याचा प्रयत्न केला असा. त्याच्यामध्ये बरेचसे असे दहा वीस कार्यकर्ते आहेत तिथं की ते म्हणतात आम्ही म्हणत नाही, ते म्हणतात आम्ही संतोष बांगरचे माणसं आहेत, तू आमचं कोणी वाकडं करू शकत नाही. आणि खरंच झालं ते. आम्ही तीन चार वेळेस पोलीस स्टेशनला गेलो, आमचं काही झालं नाही. त्यानं आमच्यावर खोटा गुन्हा दाखल केला. आमचे वडील सिरियस असताना त्यानं खोटा गुन्हा दाखल केला. आणि शाळेत असलेली लेकरं दवाखान्यात एक ॲक्सिडेंट मुलगा ॲडमिट होता, त्याचं सुद्धा नाव टाकलं. आणि आता सतत ते काय म्हणतात, तुम्हाला खोटे गुन्हे दाखल करून करून तुमचे घरदार फुकून तुम्हाला वावर घरदार गाव सोडायला होतो, असं करून आम्हाला कसं आहे, मी तर घरी राहत नाही कधी, कारण की bjp युवा तालुका प्रमुख आहे मी. तर हे सतत आमच्या घरच्या माणसाला धमक्या देऊ लागले, भावाला यायला सतत वावरात मी कधी जातच नाही. बुवा आम्ही आमदाराचे माणसं आहे, आमचं काही वाकडं करत नाही, कोणी काय करायचं तुम्हाला करून घ्या, असं सतत म्हणत राहतात. आम्ही हे करत राहिलो, त्याच्याबद्दल काही नाही आम्ही हे केलं. नंतर हे धमकी आम्ही गंभीर घेतल्या नाही, तर त्यानं जे करायचं ते गंभीरच करून दाखवलं. आणि आम्ही असा विषय तिथं की आम्ही ज्याचं ऐकत नाही, याच्या पुढे गोंडा घोळत नाही, त्याच्यामुळे आमच्यावर खोट्या कारवाया, खोटं करणं हे असे आमच्यावर आरोप केलेले आहेत. आणि आम्हाला गाव सोडून लावण्याची याची पुरेपूर तयारी व आमची जीवे घरण्याची सुद्धा यानं सुपाऱ्या ठरवलेल्या आहेत. आम्हाला मार.
आताचे घर जाळण्याचा प्रयत्न ज्यांनी केला त्यांनी आमदाराचं नाव सांगून या अगोदर धमक्या देखील दिला असल्याची प्रतिक्रिया यावेळी दिली आहे. या आमदाराचे कार्यकर्ते काय म्हणाले होते, याबद्दल या महिलेनं काय सांगितलंय ते पण पाहूया.
आमच्या इथं तीन साडेतीनच्या दरम्यान स- दुपारी काही माणसे येऊन आमच्या घरी धमकी देऊन गेले की तुमचं घर पेटवतो, तुम तुम्हा तुमचं असं करतो तसं करतो. आमच्या सासऱ्याला दवाखान्यात नेले, आम्ही त्याच्यातच परेशान होतो आणि असे शिवीगाळ करू लागले आणि म्हणले की आम्ही आमदाराची माणसं आहोत, पण आम्हाला माहीत पण नाही ते आमदार कोण आहेत काय नाहीत, आम्हाला त्यांची खबर पण नाही. पण ते सतत आमदाराचंच नाव घेत होते. आम्ही आमदाराला पाहिलं देखील नाही मी तर.
त्यानंतर आम्ही kalamnuriचे पोलीस निरीक्षक भोसले यांना संपर्क साधला असता शेतीच्या वादावरून ही भांडणे झाली असून यामध्ये गुन्हा देखील दाखल झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. यात सर्वात महत्त्वाचा म्हणजे एक लोकप्रतिनिधी असताना या लोकप्रतिनिधीनंच कार्यकर्ते जर असे प्रकार करत असतील तर ते कितपत योग्य, त्याबरोबर या आमदाराला बदनाम केलं जातं का, असा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय.